कागल तालुक्यातील लिंगनूर कापशीमध्ये घरकुल योजनेत अपहार करून निधी उचलल्याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि बीडीओ यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. घरकुल योजनेमध्ये कुंपणच शेत खातंय असा प्रत्यय लिंगनूर येथे आढळून आलाय. ही तक्रार कॉम्रेड अशोक परशु मडके यांनी दाखल केली आहे. लिंगनूर ग्रामपंचायत येथील कर्मचारी धनाजी जाधव यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत पत्नीच्या नावे जुन्या बांधलेल्या घरावरच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल योजनेचा लाभ घेतला. लाभार्थीचा रजिस्ट्रेशन ID प्रशासकीय मान्यता दिनांक 29/1/25चा आहे. मात्र वैशाली धनाजी जाधव यांचं हे घर 4 वर्षापूर्वीच बांधलं गेलंय. तसेच ते RCC बांधकाम राहण्यायोग्य स्थितीत आहे. तक्रारदारांनी संबंधित तक्रार दाखल करताना गुगल अर्थचा पुरावा देखील जोडलेला आहे. सदर लाभार्थ्यांनी नवीन घर असल्याचे दाखवून एकूण तब्बल 1,15,000 रुपयेचा सरकारी निधीचा अपहार केलाय. तसेच पदाचा गैरवापर करत योजनेचा लाभ उठवला आहे. तक्रारदार कॉम्रेड अशोक परसू मडके यांनी आपली मतं मांडताना सांगितलं आहे की संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई करून अपहार झालेला निधी वसूल करून संबंधित व्यक्तीला ग्रामपंचायत कार्यालयातून निलंबित करण्याची मागणी केली आहे. यामुळे लिंगनूर पंचक्रोशीमध्ये घरकुल योजनेचा आणि घरकुलांच्या बाबत घडलेल्या घटनेची प्रचंड चर्चा सुरू आहे. खऱ्या लाभार्थीला बाजूला ठेवून लाभ उठवणाऱ्या अशा प्रवृत्तीला धडा शिकवण्याची मागणी देखील होती आहे. यावेळी कॉम्रेड नामदेव भोसले, अशोक परसू मडके, तुषार किल्लेदार आदी उपस्थित होते. KK News साठी कागलहून ओंकार पोद्दार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.